अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपल्या आयुष्याचं सोनं करणाऱ्या कुठल्या अशा सवयी आहेत त्या आज मी तुम्हाला सांगणार आहे की ज्या सवयींमुळे आपल्या आयुष्यामध्ये कमीत कमी अडचणी येतात किंवा दुःख कमी येतं किंवा आपल्याला लोकांचा त्रास कमी होतो. तर अशा कुठल्या सवयी आहेत की त्याचं आपण थोडेफार तरी प्रमाणात पालन केलं पाहिजे. तर आपण बघूयात. स्वतःची प्रगती अवश्य करा, पण अशी प्रगती करताना दुसऱ्याचा बळी देऊ नका किंवा दुसऱ्याला त्रास देऊ नका किंवा एखाद्याचा नाही का त्याच्या म्हणजे त्याचं नुकसान करून आपण आपलं प्रगती किंवा आपला स्वार्थ साधावा अशा गोष्टी नाही केल्या पाहिजेत. हे सुद्धा पापकर्मामध्ये मोडतं किंवा मग आपल्या मनाला कुठंतरी त्या बाबतीत मरेपर्यंत गिल्ट राहतं की आपण ह्याला असा असा त्रास दिला तर त्याच्यातून आपल्याला हे हे प्राप्त झालं. तर पण ही गोष्ट पण आपण टाळली पाहिजे. दुसऱ्या कोणालाही विनाकारण त्रास देऊ नका. दुसऱ्याच्या दुःखात दुःख माना, सर्वांना सोबत घेऊन चाला. म्हणजे नाही का आपल्याला विनाकारण कोणाला त्रास नाही द्यायचा स्वतःहून. आणि जरी समोरच्याने थोडाफार दिला ना तरी आपण तो इग्नोर करायचा. आणि आपल्याला नाही कधी कधी माणसांना होतं त्याचं वाईट झालं की आपल्याला आनंद होतो, ही सुद्धा आपली आसुरी वृत्ती आहे. आपण मनापासून असं म्हटलं पाहिजे की देवा सगळ्यांचं चांगलं करा आणि त्याच्याबरोबर आमचंही चांगलं करा स्वामी महाराज. तर हे एक आहे. आपलं आयुष्य आहे ना निश्चित, आपल्या आयुष्यात निश्चित कायम लक्षात ठेवून चांगले कामं करत राहायचं आणि इतरांना अशा कामात जोडून घ्यायचं. आता समजा आपण स्वामींच्या मठामध्ये जातो तर मग आपण पण जे आपल्या आहेत मैत्रिणी किंवा आजूबाजूचे लोक, आपण त्यांना पण ह्याच्याबद्दल सांगायचं की नाही तुम्ही नामस्मरण करा स्वामींचं, तर नामस्मरण तरी करा, एवढं तरी तुम्ही सांगू शकता. बाकीच्या गोष्टी नाही सांगितल्या तरी चालेल. तुम्ही एखादं चांगलं काम करत असाल तर त्याच्यात तुम्ही कुणाला तरी एखाद्याला तरी जोडा, त्याला त्याच्या दुःखातून बाहेर काढायचा मार्ग दाखवा, ते सुद्धा एक स्वामी सेवा आहे. तर हे एक आहे. आणि चौथी गोष्ट म्हणजे ना कष्ट करत राहायचं, सातत्याने कष्ट करायचं आणि कष्टाचंच खायचं, आयतं खायचं नाही. कष्टाचं खाल्लं ना आपल्याला त्या भाकरीची पण किंमत असते आणि आपल्याला ती पचते पण. आयतं खाल्लं ना ते पचत पण नाही आणि आपल्या शरीराला ते हे पण होत नाही आणि आपल्याला अन्नाची किंमत राहत नाही. त्यामुळं कष्टाचं खायचं आणि आयतं कुणाचं खायचं नाही. आणि सांगू का अजून, आयुष्यामध्ये ना कष्ट करून मिळवलेले धन खरं धन असतं. आपल्या कष्टातून आपण एखादी वस्तू घ्या, आपल्याला बघा ना किती परमानंद होतो. त्या गोष्टीची आपण कुठल्याच गोष्टीची तुलना करू शकत नाही. पण एखादी आपल्याला आयती भेटली ना आपल्याला त्या गोष्टीची किंमत नसते किंवा आपण त्याला व्हॅल्यू देत नाही जास्त, का तर ते आपल्याला आयती भेटलेली असते. आणि आपल्याकडे ज्या ज्ञान असतं ना कुठल्या एखाद्या गोष्टीबद्दल किंवा माहिती असते आपल्याला, म्हणजे कुठल्या चांगल्या मार्गाची किंवा कुठल्या पण चांगल्या गोष्टींची, तर तुम्ही ती इतरांशी शेअर करा, ते एखाद्या व्यक्तीला त्याचा उपयोग आयुष्यात होऊ शकतो. तर ही एक गोष्ट लक्षात ठेवायचं.
चांगल्या गोष्टीचा प्रसार करायचा. चांगल्या आपण वाईट गोष्टीचा तर सारख्या सांगतो ह्याला हे वाईट ते वाईट ते वाईट, पण चांगल्या गोष्टीचा पण तुम्ही एकामेकाला सांगा. चांगल्या गोष्टी कुठल्या आहेत, आपल्या तोंडातून चांगले वाक्य निघू द्यात. आणि कुठल्या पण चांगल्या गोष्टी क्रेडिट आपण आपल्याकडं घेणं थांबवायचं. ती ना कोणतीही आपलं एक जे कार्य आपल्या हातून होतं ना ते आपण करत नाही. एक अज्ञात शक्ती आहे, ते आपल्याकडून हे कार्य करून घेते, हे कायम लक्षात ठेवायचं. का तर स्वामी महाराज आपल्या हातून ते काम करून घेत असतात, आपण काहीच करत नाही, सगळं ते करतात. आपण फक्त नाही का एक आहे त्यांनी आपल्याला निमित्त मात्र आहे आपण. त्यामुळं सगळ्यांनी हे आपल्या अनुकरणामध्ये आणायचं आयुष्यामध्ये. ह्या गोष्टी जर तुम्ही थोड्याफार प्रमाणात अनुकरण केलं ना ह्या गोष्टींचं, तर तुम्हाला बघा किती आयुष्यामध्ये फरक जाणवेन. आणि तुमच्या आयुष्यातले जेवढे वाईट काम नाही केलं तर वाईट प्रसंग आयुष्यात येणार नाही किंवा तुमची चिडचिड होणार नाही, तुम्हाला मानसिक त्रास होणार नाही, तुम्हाला पॉझिटिव्ह वाटेल, तुमच्या मनाला समाधान भेटेल, तुमच्या आत्मिक समाधान तुम्हाला भेटेल, जे आपण पैसे देऊन पण विकत घेता येत नाही. तुम्हाला शांत झोप लागल, तुम्हाला खाल्लेलं अन्न पचन, ह्या गोष्टी होतात. वाटतं पण सगळ्या गोष्टींचा एकामेकावर सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. आपलं चांगलं कर्म आपल्या अख्ख्या शरीरावर आपल्या बॉडीवर पण अवलंबून आहे. तुम्ही चांगलं केलं तर तुमचं मन स्थिर राहतं. देवाच्या नामस्मरणात, स्वामींच्या नामस्मरणात राहिलं तुमच्या मनात वाईट विचार येत नाहीत, तुम्ही पॉझिटिव्ह राहता आणि सगळ्या जगाकडे पॉझिटिव्हली बघता. जरी एखाद्याने तुम्हाला दुखावलं तरी तुम्ही त्याला माफ करायला शिकता. तर ह्या गोष्टी नामस्मरणामधून होतात. तुम्ही काहीही नका करू, फक्त स्वामींचं नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.